Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांचे संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याच्या निमित्तानं कायदेविषयक शिबिर माननीय श्री एल डी कोरडे, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे माननीय श्री आर बी सूर्यवंशी, सहदिवाणी न्यायाध्यक्ष क स्तर परतूर, माननीय श्री ए ए जवळेकर, अध्यक्ष वकील संघ परतूर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक श्री छबुराव भांडवलकर, मराठी भाषेचा प्रचार प्रसार व संवर्धन या विषयाचे प्रमुख वक्ते प्रमुख वक्ते म्हणून विधिज्ञ ए ए जवळेकर, अध्यक्ष वकील संघ परतूर, प्रास्ताविक विधिज्ञ टी व्ही मगर सर, सहसचिव वकील संघ परतूर, सूत्रसंचालन एल डी कोरडे, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर, अध्यक्षीय भाषण विधिज्ञ विलास राठोड, सचिव वकील संघ परतूर, आभार प्रदर्शन दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजता वकील संघ परतूर येथे संपन्न होत आहे.
आणि विभाग परमत्व जर आपण लक्षात घेतलं तर त्या अनुषंगाने तिथल्या लोकांची सामाजिक, राजकीय, आर्थिक, सण, वार, उत्सव या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारा एक कोणता तरी घटक पाहिजे, तो म्हणजे भाषा आहे. आता या भाषेचा व्यवहार व्यक्ती व्यक्ती, व्यक्ती समूहात आणि समूहा समूहामध्ये होऊ शकतो. म्हणून भाषेच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा घटक असा आहे की जी आज आपण जी प्रचलित भाषा आणि प्रमाण भाषा वापरतो, तुम्ही कोर्टामध्ये जी भाषा वापरतात, कारण तीस वर्ष मी त्याच भाषेमध्ये बोललो, तुझं माझं म्हणले लागलं, पण मला गावाकडे गेल्यावर कोण मग म्हणल्याशी जमतच नाही, खालतं वर म्हणल्याशिवाय आमचं कुठंच भरत नाही. म्हणजे होतं कसं, आमची कुचंबना होते. आम्ही इथं आल्यानंतर प्रमाण भाषेत बोलतो, मुलांना शिकवतो, पण गावाकडे गेल्यानंतर मात्र आमची एक वेगळीच भाषा आहे. त्या भाषेचा विचार मात्र ग्रंथात कुठंच नाही. ही आमच्या भाषेची शोकांतिका आहे. वऱ्हाडी भाषेचा इतिहास आहे. वऱ्हाडी भाषेमधून बोलणारे लोक भरपूर आहेत, पण त्यांचा कुठेही साहित्याशी संबंध नाही. खानदेशी भाषेचं तसंच आहे. मले तुले म्हणणारे भरपूर लोक खेडोपाडी घरोघर दिसतात, पण त्यांचा इतिहासच नाही. आमच्या मराठवाड्यामध्ये तो होमो म्हणणारे प्रत्येक घरी येतो, प्रत्येक गावामध्ये येतो, पण आमचा इतिहास नाही. आमच्या बोली भाषेचे शब्दकोश आम्ही तयार केलेच नाही आणि आम्ही प्रमाण भाषा वापरली. का वापरली? तर इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की त्यांना या देशामध्ये कुठंतरी कारभारासाठी एक भाषा पाहिजे.
आणि इंग्रजांच्या हाताखाली त्या काळामध्ये सुंदर भाषा बोलणारे, त्यांच्याबरोबर इंग्रजीमधून ट्रान्सलेशन करून मराठी माणसाला सांगणारे पुणेरी भागातले काही तज्ज्ञ, स्वतःला प्रज्ञावंत समजणारे माणसं होती. आणि इंग्रजांना असं वाटलं की ही तज्ज्ञ माणसं म्हणजे या बोली भाषेचे प्रतिनिधित्व करणारे फार मोठे साहित्य सम्राट आहे. आणि मग त्यांची प्रबळ भाषा आपल्यावर लादल्या गेली. कुचंबना व्हायला लागली, कुचंबना, ज्याला आपण उत्कृष्ट पद्धतीची गुणवत्ता आपण ज्याला म्हणतो, विद्यार्थ्याकडून जी अपेक्षा आपण करतो ती अपेक्षा पूर्ण होत नाही. तुम्ही बघा, मला महाविद्यालयामध्ये चांगला अनुभव आहे. आमच्या पोरांना म्हणलं, मराठी घे ना, एस एल मराठी, मला हिंदी घ्यायची, मराठी समजतच नाही सर, फार मार्क पडतात, ऱ्हस्व दीर्घ काना मात्र फार काळजीपूर्वक तपासतात, कारण त्याच्या अंगलटी पडत नाही, त्याच्या वाचण्यात येत नाही ते. आणि मग यामधून काय होतं की जे आपण उत्कृष्ट पद्धतीची गुणवत्ता म्हणून स्वीकारलेलं तत्व आहे शासनाचं, त्याला कुठेतरी फाटा बसतो. आता कोर्टामधून तुमचे समन्स येतात, नाना तऱ्हेचे मेसेज येतात, हे सगळे इंग्रजीमध्ये असतात. आता ग्रामीण भागातल्या लोकांना किती प्रमाणात कळतं इंग्रजी? नाही कळत. आणि मग होतं कसं की भाषेच्यामुळे समाजा समाजामध्ये असा एक विभागला गेलेला भाग तयार होतो आणि यामधून दरी निर्माण होते, संवाद संपतात, माणसं एकमेकांच्या बरोबर बोलत नाहीत. मी जर बोलू लागलो तर मला असं वाटतं की लोक मला हसतील, काय गाडवण बोलतो, येडवण बोलतं, गावडण बोलतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.